शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये ताजी अपडेट देणार आहे. वातावरणात बदल झाला असून उत्तर भारतात डब्ल्यू डी प्रभावित झाला आहे. त्यामुळे वातावरणात काय बदल होतो ह्या संदर्भातला हा अंदाज आहे. आपण बघतो अतिउत्तरेला डब्ल्यू डीचा प्रभाव असून अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये बर्फवृष्टी होण्यास अनुकूल वातावरण आहे. जवळपास याचा प्रभाव पंजाब, हरियाणा, दिल्लीपर्यंत होण्याची शक्यता आहे. हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होत असली तरी महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती नाही. थोडं ढगाळ वातावरण विदर्भात अधिक राहण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलनुसार सुद्धा आपण बघतो उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी आला आहे. याचा प्रभाव उद्या देखील राहणार आहे. एकवीस तारखेला याचा प्रभाव जोरदार उत्तर भारतात राहील. बावीस तारखेला उत्तर प्रदेश, बिहार आणि पूर्वेकडील अनेक राज्य यामध्ये सुद्धा याचा प्रभाव राहणार आहे. मात्र तेवीस तारखेला पूर्वेकडील राज्यांमध्ये हे वातावरण निघून जाईल. चोवीस तारखेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात वातावरण निर्मितीचे संकेत आहेत. तरी देखील महाराष्ट्रात विरळ स्वरूपात सव्वीस तारखेला पावसाची शक्यता निर्माण होते आहे. विदर्भात आणि मध्य प्रदेश, बि छत्तीसगडमध्ये तसंच उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव सत्तावीसला निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा विदर्भात गारपिटीची काही भागात शक्यता राहील. हे वातावरण जवळपास सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस असं महाराष्ट्रात सुद्धा विरळ स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भातील काही भागात याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो स्कायमेटनुसार देखील आपण उत्तर भारतातील डब्ल्यू डीचा प्रभाव बघतो आहोत. अनेक राज्यांमध्ये याचा प्रभाव पडणार आहे. एकवीस आणि बावीस तारखेलाही त्याचा प्रभाव राहील. मात्र तेवीस तारखेला याचा प्रभाव पूर्व भारतात निघून जाईल असा अंदाज आहे आणि पूर्व भारतातील अनेक राज्यांमध्ये देखील जोरदार पावसाचा प्रभाव निर्माण होईल. स्कायमेटने देखील सव्वीस तारखेला थोडं विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाची शक्यता वर्तवली आहे. शिवाय नवीन डब्ल्यू डीचा प्रभावही निर्माण होण्याची शक्यता वर्तवली आहे. पुन्हा एकदा स्कायमेटने एक मार्चला पूर्व विदर्भात पाऊस दाखवला आहे. दोन मार्चलाही याचा प्रभाव अर्ध्या भारतात राहण्याची शक्यता आहे. हे वातावरण तीन तारखेला राहण्याची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे. एकूणच पावसाळी वातावरण सातत्याने डब्ल्यू डी असं वातावरण आता वाढणार आहे, परंतु याचा मान्सूनवर काहीही विपरीत परिणाम होणार नाही. आपण एस एम डब्ल्यू एफ मॉडेलने सुद्धा अंदाज बघतो आहोत.
उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव कायम आहे. वीस तारखेला हा प्रभाव कायम असेल. एकवीस तारखेला हा प्रभाव उत्तर प्रदेश, बिहारच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला पूर्व भारतातील अनेक राज्यांमध्ये पावसाचा प्रभाव निर्माण होईल. पंचवीस तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. त्याचवेळेस उत्तर भारतात नवीन डब्ल्यू डी येण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला छत्तीसगड, मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश आणि उत्तरेकडील भागात डब्ल्यू डीचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. याचा थोडा परिणाम विदर्भात होण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलने देखील एक मार्चला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्रात पावसाचे संकेत दोन मार्चला दिले आहेत. तीन मार्चला देखील महाराष्ट्रात पावसाचे संकेत पुन्हा आले आहेत. हे वातावरण सारखं बदलतंय. मराठवाडा विदर्भात जोरदार गारपीट चार मार्चला होण्याची शक्यता आहे. पाच मार्चलाही गारपिटीची शक्यता महाराष्ट्रामध्ये जे एफ एस मॉडेलने दाखवली आहे. बावीस तारखेपासून उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र अगदी कोकणपर्यंत थंडी वाढण्याची शक्यता आहे. तीव्र थंडीची लाट तेवीस तारखेला महाराष्ट्रात राहील. या थंडीचं प्रमाण चोवीस तारखेला असणार आहे. पंचवीस मार्चलाही थंडी असणार आहे. थंडीचं प्रमाण सव्वीस तारखेपर्यंत राहील. जवळपास कर्नाटक आणि कोकणचा दक्षिणी भाग या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात थंडी कायम राहणार आहे. थंडीचं प्रमाण अठ्ठावीस तारखेला कमी होईल. या मॉडेलने देखील हलक्या ढगाळ परिस्थितीचा अंदाज विदर्भामध्ये दाखवण्यात आला आहे. मात्र पावसाची स्थिती सध्या महाराष्ट्रात राहणार नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये एक हजार बारा हेक्टोपास्कलचा हवेचा दाब राहणार आहे. विदर्भात पुन्हा पावसाचे संकेत दाखवले जाऊ लागले आहेत. महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी वातावरण तयार होणार आहे, गारपीट होणार आहे. त्याच्या पार्श्वभूमीवर हा अंदाज आहे. आपण धावता अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात एकोणीस तारखेलाही थोडं ढगाळ वातावरण राहील, वीस तारखेलाही थोडं ढगाळ वातावरण राहील, परंतु या वातावरणात पाऊस देण्याची क्षमता नाही. त्यामुळे हा अंदाज आपण जसा पुढे घेऊन जाऊ तसं आपल्या लक्षात येईल की हे वातावरण निर्माण होण्याकरता जवळपास पंचवीस तारीख उजळणार आहे. तोपर्यंत थोडं हवामानामध्ये थंडी राहील. नाशिक जिल्ह्यात एकवीस बावीसला थोडं ढगाळ वातावरण राहील. ठाणे जिल्ह्यात किंवा पालघर जिल्ह्यातही त्याचा प्रभाव राहील. मात्र बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून साधारण चोवीस तारखेपासून बाष्पयुक्त ढग निर्माण होण्याला सुरुवात होईल. आपण समोरील मॉडेलमध्ये ते बघतो आहोत.
या ढगांचा प्रभाव हळूहळू विदर्भाकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे पंचवीस तारखेनंतरच नांदेड, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी पावसास अनुकूल वातावरण तयार होईल. अतिशय प्रभावी अशा प्रकारची गारपीट नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये पुन्हा सव्वीस तारखेला होण्याची शक्यता आहे. सत्तावीस अठ्ठावीसला मात्र या वातावरणाचा प्रभाव दाखवण्यात येत नाही. त्यामुळे वातावरणात पुढे कसा बदल होत जाईल हे आपल्याला नंतर समजणार आहे. त्यामुळे एकूणच मार्च महिन्याची सुरुवात ही ई सी एम डब्ल्यू एफने आणि जी एफ एस मॉडेलने देखील पावसाळी असण्याचे संकेत पुन्हा दिले आहेत. त्यामुळे वातावरणात सातत्याने बदल होतो आहे. शेतकऱ्यांनी गारपीट विदर्भात होईल असं गृहीत धरून आपल्या शेतीचं नियोजन करावं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.